अमरावती महानगरपालिका निवडणूक 2026चा प्रचार अंतिम टप्प्यात येत असताना विविध प्रभागांमध्ये प्रचार रॅलींना वेग आला आहे. अमरावती महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 6 विलासनगर मोरबाग येथे युवा स्वाभिमान पार्टीचे अधिकृत उमेदवार दीपक साहू सम्राट यांच्या प्रचार रॅलीने परिसरात लक्ष वेधून घेतले आहे. या रॅलीचा सविस्तर आढावा घेऊया या रिपोर्टमध्ये.
अमरावती महानगरपालिका निवडणूक 2026च्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 6 विलासनगर मोरबाग येथे युवा स्वाभिमान पार्टीचे अधिकृत उमेदवार दीपक साहू सम्राट यांच्या प्रचार रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. ही प्रचार रॅली कारसदेव मंदिर परिसरातून मोठ्या उत्साहात सुरू झाली आहे. यानंतर रॅलीने झडपीपुरा, रतनगंज झोपडपट्टी, पाऊल नागोबा, दुसरा नागोबा, लाल बहादूर शास्त्रीनगर तसेच मनपा शाळा क्रमांक 2 च्या मागील परिसरात प्रवेश केला. रॅली दरम्यान युवा स्वाभिमान पार्टीच्या कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करत उमेदवार दीपक साहू सम्राट यांच्या समर्थनार्थ वातावरण तापविले. यावेळी स्थानिक नागरिकांनी रॅलीचे ठिकठिकाणी स्वागत केले, तर अनेकांनी समस्या मांडत उमेदवारांशी थेट संवाद साधला. उमेदवार दीपक साहू सम्राट यांनी प्रचारादरम्यान प्रभागातील मूलभूत सुविधांबाबत तसेच विकासाच्या मुद्द्यांवर भर देत नागरिकांना परिवर्तनासाठी साथ देण्याचे आवाहन केले आहे. शेवटी ही प्रचार रॅली मनपा शाळा क्रमांक 2 मागील परिसरात शांततेत व उत्साहात संपन्न झाली.
अमरावती महानगरपालिका निवडणूक 2026 अंतर्गत प्रभाग क्रमांक 6 मध्ये युवा स्वाभिमान पार्टीचे उमेदवार दीपक साहू सम्राट यांच्या प्रचार रॅलीने जोरदार उपस्थिती नोंदवली आहे. निवडणूक रणधुमाळी अधिक तीव्र होत असताना प्रभाग क्रमांक 6 मध्ये राजकीय हालचालींना वेग येताना दिसत आहे.